प्रणाम. टायटल वाचून गडबडलात ना थोडे? काय अनिलजी, काय काय टायटल दिलंय? महायुती सरकार आम्ही कुणाकुणाला श्रेय देतोय? अरे संघामुळे आलं, अरे अमक्यामुळे आलं, फडणवीसांमुळे आलं, तमक्यामुळे आलं. हा तुम्ही चक्क असं टायटल दिलंय की महायुती सरकार मनोज जरांगे यांनी आणले आणि त्याच्यावर तुमची कडी म्हणजे तुम्ही आता त्याला आणखीन एक पुस्तियात जोडले, ती म्हणजे वाचवले. काय प्रकारे? अर्थातच अनिल थत्ते इथेच काहीतरी तुम्हाला गौप्यस्फोट करणार ना. मित्रांनो, तुम्ही विचारात घ्या, वातावरण होतं का हो महायुती सरकार येईल असं होतं? अजिबात नव्हतं. एक आमच्या सर्वेमध्ये सुदैवाने आम्ही म्हटलं होतं की बुवा इतके बऱ्यापैकी येतील, तरी आम्ही पण एवढे काही दिले नव्हते. ठीक आहे, क्लिअर मेजॉरिटी वगैरेपर्यंत आम्ही गेलो होतो. पण इतकी तुडुंब दुथडी भरून महापूर यावा तसा मतांचा महापूर आला, याचं श्रेय विचार करा, पटकन प्रथमदर्शनी पटणार नाही. माझं म्हणणं असं की महायुतीला जे प्रचंड असं यश मिळालं त्याचं प्रचंड असं श्रेय केवळ मनोज जरांगे यांना आहे. खुलासा करा म्हणाल, करतो ना खुलासा. पहिली गोष्ट लक्षात घ्या की ज्या व्हिम्जिकली काय ना, कुठला एखादा नेता जर एका मुद्द्यावर ठाम राहिला, त्या मुद्द्याची पोट विभाग जे आहेत आधीच स्पष्ट केले आणि त्याच्या अनुषंगाने देखील जर तो म्हणत राहिला की नाही एक दोन तीन चार या पाच मुद्द्यांवर तडजोड नाही हेच असं म्हणत राहिला, तर त्या नेत्याबद्दलही लोकांच्या मनामध्ये एक प्रकारचा विश्वास निर्माण होतो. एक प्रकारचं असं वाटतं, हा नाही, हा हा ना हा प्रिन्सिपल मानतो, हा ना काही तत्व मानतो, याचं म्हणून काही सत्व आहे, याचं म्हणून काही म्हणूनच महत्त्व आहे आणि म्हणूनच या समाजावर त्याचं प्रभुत्व आहे. हे केव्हा? जर तो माणूस ठामपणे एका मुद्द्यावर कायम राहिला तर. पण तो जर वेगवेगळ्या प्रकारच्या विसंगती, विरोधाभास, तो जे आधी बोललाय त्याच्यापेक्षा वेगळंच काही काल बोलला, उद्या बोलला, संध्याकाळी वेगळं बोलला, सकाळी वेगळं बोलला, दुसऱ्या दिवशी वेगळं बोलला. आमरण उपोषण एकदा केलं, दोनदा केलं, तीनदा केलं, चारदा केलं, पाचदा केलं, सहादा केलं, आमरण उपोषण, आमरण. आता सातवं.
झालं ना सुरू आता. तर कसं झालं की मनोज जरांगेंच्या मागे मराठा समाज एकवटला ना, काय ना कबूल करायला पाहिजे. अहो फडणवीस, शिंदे, अजितदादा या माणसांनी पण कबूल केलं की मराठा समाज, ही आताची नाही गोष्ट, निवडणुकीच्या आधीच्या एक दीड दोन महिन्याच्या आधीची मी तुम्हाला सांगतोय की त्यांना पण कळलं होतं की मराठा समाज म्हणजे हे सगळे जाणता राजा वगैरे गेले, ते अजाणता झाले सगळे, फक्त मनोज जरांगे म्हणजे मराठा समाज. काय भाग्य असावं, काय भाग्य असावं, काय भाग्य असावं फडणवीसांचं, काय भाग्य असावं, एकनाथ शिंदेंचं काय भाग्य असावं, तुमच्या अजितदादांचं काय, महायुतीचं काय. अरे ग्रेट. असा मनोज जरांगेंसारखा जर नेता त्यांना भेटला नसता, तो जर भरकटला नसता, त्यांनी जर वारंवार आपल्या भूमिका बदलल्या नसता, आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे जो मराठा समाज माझ्या मागे आहे, एकत्र आहे, अशी भावना निर्माण करून जर त्यांनी जेवढे मराठेतर आहेत, जो जो मराठा तितका मिळवावा म्हणून त्यांनी जी मोहीम सुरू केली, त्याचा परिणाम असा झाला महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या वेळेला की जो जो मराठा नाही तो तो एकटावा, काही प्रयत्न करायची गरजच नाही. एक मनोज जरांगे काफी था. त्यांनी सगळे मराठा जे आहेत, जो जो मराठा नाही तो मनोज जरांगेच्या विरोधात गेला, तो तो त्याच्या निमित्ताने मेला आणि मनोज जरांगे महाआघाडीला अनुकूल अशी भूमिका वारंवार घेत गेले घेत गेले ना. अरे त्यांच्यावर आरोप झाला की हे, मी म्हणत होतो एकनाथ शिंदेचा संबंध आहे, पण लोक शरद पवारांचा तो हे आहे, कांगारूचं पिल्लू आहे असं म्हणत होते का नाही, म्हणत होते. मराठा समाज जसजसा त्याच्या मागे गेला तसतसं अमराठा समाज एकत्र झाला आणि तो कुठे गेला? तू महाआघाडीच्या मागे आहेस का? आम्ही मराठा नाही, मग आम्ही महायुतीच्या मागे. अख्खाच्या अख्खा ओबीसी वर्सेस मराठा इतकं वातावरण सुंदर तापवलं मनोजनीच की सगळा ओबीसी समाज होलसेलमध्ये, रिटेलमध्ये काय राहिलंच नाही. त्याच्यापेक्षा महत्वाची गोष्ट की मराठा समाज जो मनोज जरांगेंनी जमवला होता, एक गठ्ठा मतं पडणार होती आणि युतीची धूळधाण उडणार होती, वाट लागणार होती, त्याच मनोज जरांगेंनी आपल्या बाजूला सगळे दाढीवाले बसवले आणि त्यांच्या दाढ्या कुरवाळायला सुरुवात केली. मुसलमान, ए मराठा आणि मुसलमान, कुठल्या मराठ्याला, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेणाऱ्या मराठ्याला मनोज जरांगेंनी मुसलमानांच्या दाढी कुरवळलेल्या आणि त्याचे ते काय त्यांच्या संस्था त्या काय वेगवेगळ्या आणि त्याचे ते सगळे दाढीवाले समोर बसतायत त्याच्या, आणि तो अंजारतोय, गोंजारतोय, पिंजारतोय आणि त्यांना बरोबर घेतोय. अरे एका रात्रीमध्ये जे मराठी होते, जे एकजुटीने करोडोच्या संख्येने मनोज जरांगेच्या मागे उभे होते, त्यांना विश्वास होता. अरे ते हादरले ना.
हादरले, घाबरले पण. ते म्हणाले, अरे बाप रे, आपले प्रिय मनोज जरांगे हे असले जर मुसलमान बाजूला घेऊन बसले तर आमच्या हिंदुत्वाचं काय? आमच्या छत्रपती शिवाजी महाराज आयुष्यभर लढले ज्या मुसलमानांविरुद्ध, त्या मुसलमानांना हो झालं ना फट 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 खतम, एकदम खतम गेले. निम्मे मराठे चौताळले, पिसाळले. कुणावर? मनोज जरांगेवर पिसाळले. अरे दाढीवाले बाजूला बसवत आहे सगळे, अस्सल कट्टर, अगदी सुरमा घालून, सुरमा भोपाली सगळे गेले. निम्मे मराठे तिथेच फुटले. हे नको बाबा, आपल्याला महायुती परवडली, ती हिंदुत्ववादी आहे, ती हिंदूंची आहे. हा म्हणजे आपल्याला उद्या काय म्हणतात त्यांना, मुल्ला मौलवींच्या नादी काय करेल आणि आपल्याला काय भोगावं लागेल. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज नसते तर सुनता झाली असती, असं एक वचन आहे ना बाबा. त्यांना असं वाटलं की यांच्यामुळे उद्या ह्या पंथीयांच्या नादी लागले आणि हे सगळे खलिस्तानी, आपल्या तालिबानी, हे उद्या जर घुसले घुसले घुसले, हे मशिदी मंदिरं हे ते सगळ्याचे संघर्ष सुरू झाले तर काही करू शकतात हे. बरं, यांना इंटरनॅशनल बावीस तर मुस्लिम राष्ट्र ही फंडिंग करतील या मुसलमानांना, आणि जिकडे बघावं तिकडे मुसलमानांचा विजय, सगळे मुसलमान कॅन्डिडेट विजयी. काँग्रेस, तुमची उबाठा आणि यांची शरद पवारांची राष्ट्रवादी. अरे ऑलरेडी मुसलमान धार्जिन आहे. आमचा जितेंद्र मिया बसलेलाच आहे, तो जितेंद्र मियाला घाबरत होते म्हणून ते राष्ट्रवादीपासून दूर जात होते, तर मनोज जरांगेच मिया होऊन बसले. ग्रेट. जर मनोज जरांगेने ते दाढीवाले बाजूला बसले नसते ना तरी फरक पडला असता, मराठे राहिले असते बऱ्यापैकी. ओबीसी एकत्र आले, बाकीचे एकत्र आले, हा फायदा मनोज जरांगेंमुळे झाला. मी आणले आणले म्हणतो ना, हा दुसरा फॅक्टर की त्यांनी मुसलमानांना बरोबर घेतलं. तिसरा फॅक्टर, त्यांनी दलित नेते त्यांना बरोबर घेतलं. आता मराठा समाज पिढ्यानपिढ्या, असं बोललेलं आवडत नाही लोकांना, पण कुठलाही मराठी सिनेमामध्ये कधी ब्राह्मणाने अत्याचार केले दलितांवर असं नसतं, क्वचित. तिथला जो सरंजामदार असतो, हे असतो, तो मराठा असतो, त्याची जात पाटील असते ना, तो मनोज जरांगे पाटील. त्यामुळे त्यांनी दलित आणि मुसलमान जे मराठा समाजाचे देखील अंतस्थ म्हणूया, अगदी ओपनली नको बोलूया आपण, कारण पवार बिवार काय आहे. तर झालं, संपलं. मनोज जरांगेंनी अशी काही एक सुंदर व्यूहरचना नकळत केली, नकळत सारे घडले, त्यांनाही कल्पना नसेल आली. कारण त्या प्रकार एक सरळ भाबडा साधा सुधा असा तो माणूस आहे. परिस्थितीने कसं आहे ना, एक सुनामी आली, सुनामीत बरेच जण बुडतात, काही लोक सुनामीवर तरुण वर पण जातात.
तसं ती काय एक जी मराठा लाट आली त्याच्यावर हा सुनामीवर वरती आपोआप गेला. ती काय सुनामी ही परिस्थितीजन्य सुनामी होती, ती निर्माण झाली त्याच्यावर गेला. परंतु शेवटी मनोज जरांगे हा एक भाबडा माणूस आहे असं माझं मत आहे. त्याला वापरतात लोक, छानपैकी वापरतात. आणि याच्यामध्ये फडणवीस, शिंदे आणि अजितदादा वगैरे जे महायुतीचे लोक होते आणि किंबहुना एकूणच तिन्ही पक्ष, ते ज्यावेळेला विवंचनेत होते की बाबा ही मनोज जरांगे नावाची जी गोष्ट आहे ती आपल्याला भारी पडणार. झालं ना निवडणुकीचे पूर्व निकालही सगळे जिंदाबाद यांचा आणि मुर्दाबाद महायुतीचं. काय मनोज जरांगेंनी चित्रच बदलून टाकलं हो. ते मुसलमान घेतले, दलित घेतले, सगळं मराठ्यांमध्ये एकदम अविश्वास निर्माण केला. इतकी धोरणं बदलली, मराठवाडा, मग महाराष्ट्र, मग कुणबी, मग सगळ्या मराठ्यांना कुणबी, मग नाही, मग ते एक लाख अमुक अमुक झाले, मग पाच कोटीला, मग कोर्टात मी मानत नाही. अरे धमालच धमाल. असं कुणी कुठल्या नेत्याने कुठल्या जातीच्या आंदोलनामध्ये केलंच नाही कधी. रोज मागणी बदलली, रोज त्याचे पर्याय काढले, आपणच पर्याय दिले, आपणच ते फेटाळून लावले, हंगामा करून टाकला मनोज सिंग मनोज जरांगेने. सरळ भाबडा माणूस आहे, त्याचे कोण सल्लागार आहेत मला माहिती नाही, का त्यांनाच उत्स्फूर्तपणे असं मनोमनी वेळोवेळी वाटतं. असे मोठे नेते पण इतर पक्षात पण आहेत, पण आता यावेळेला झालं ना त्याचा परिणाम काय झाला, आणली. आता तुम्ही म्हणाल अनिलजी हे जरा ठीक आहे, आम्ही थोडं थोडं अतिशयोक्ती तुम्हाला मान्य करतो, त्यामुळे मना मनोज जरांगेने आणली. कोणाला? महायुतीला आणली. दे दना दरवी जो विजय मिळाला ना त्याचे काय फडणवीस बिडणवीस शिल्पकार नाही, मनोज जरांगे. त्यांनी मराठा समाज अर्धा फोडला, मुसलमान बरोबर घेऊन, हे बरोबर घेऊन, उरलेले मराठे विचलित झाले की अरे काय नेमकं काय बरं. त्याच्यात परत राणे पंथ आला की आम्हाला नाही व्हायचं आहे कुणबी, ते फुटले जे स्वतःला असे खासच समजत होते, काय शहाण्णव कोळी वगैरे त्यांचे काय होते, तेही फुटले. मराठा समाज फुटला. अपेक्षा होती अशी की ओबीसी विरोधात मराठा एकवटेल, तो मराठा समाज अनेक कारणांनी फुटला, त्यांची मतंही महायुतीकडे पळाली गेली, जाणारच होती. मनोज जरांगेंची व्यूहरचना जी चुकीची होती, म्हणजे अभिमन्यू चक्रव्यूहात सापडला असं आपण नेहमी म्हणतो. त्यांचा अभिमन्यू झाला जर असेल निवडणुकीपूर्वी, तर तो कौरवांनी किंवा कुणी अन्य माणसांनी रचलेल्या व्यूहरचनेमुळे नाहीच झाला, त्यांनीच त्यांना स्वतःला स्वतःभोवती एक व्यूहरचना चक्रव्यूह करून घेतला, त्यात ते सापडले. हा सुटका नाही ना. जाहीरपणे रोज तुम्ही वेगळी भूमिका घेतली, कुणबी प्रश्नावर, मराठा प्रश्नावर, अरे धमाल धमाल केली. Is honest person, बरं पैशाने विकत घेता येत नाही ना त्याला.
मनोज जरांगेंच्या बाबतीत अडचण आहे, दुसरे कोणी असते तर कधीच विकत घेतले असते. विकत घेतले नाहीत का? कोणत्या जातीचे, धर्माचे, जातीचे म्हणतो, धर्माचे नाही, त्या नेते विकत नाही घेतले यांनी, सगळ्यांनीच घेतले ना. कुठे दिसली तुम्हाला हे अचानक जे सगळे निवडून आले तुम्हाला, आपलं उभे राहिले आंदोलन वगैरे, त्यांचा फायनान्स कुणी केला? कधी यांनी कधी त्यांनी, महाआघाडींनी पण केला, महायुतीने पण केला नाही म्हणून कोण म्हणतं, तरी पण केला. Whatever it is. आता मी येतो, वाचवलं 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 म्हणजे काय केलं? अरे बाबा, मनोज जरांगे महाराष्ट्र शासनाच्या वतीने, फडणवीसांच्या वतीने, एकनाथजींच्या वतीने, अजितदादांच्या सुद्धा वतीने मी तुमचे प्रचंड ऋणी आहे, ऋणी आहे, ऋणी आहे. आभार, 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 धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आता तुम्ही समोर असताना तर या तिघांच्या वतीने, कारण ते काही तुमच्या पाया पडायला येणार नाहीत की धन्य हो, धन्य हो मनोजजी, धन्य हो, तुमच्यामुळे केवळ आमचं सरकार आलं एवढंच नाही तर वाचलं, बेआबरूतून वाचलं, बदनामीतून वाचलं, सबंध सरकारची छितू होत होती त्याच्यातून आम्हाला तुम्ही वाचवलं. काय झालं? तुम्ही आता माझ्याकडे असं बघताय की अरे अनिलजी तुम्ही काहीतरी वेगळ्याच विषयाकडे वळताय. वाचवलं वाचवलं म्हणताय, ते सरकार वाचवलं म्हणजे काय केलं? मनोज जरांगेंनी वाचवलं म्हणजे अहो साधी गोष्ट आहे. ते आपल्या देशमुख, सुभाष देशमुख त्यांच्या मर्डरचं ते सगळं प्रकरण एवढं पेटलं होतं. तिकडे सोमनाथ सूर्यवंशीचं बीड, परभणी ती दोन्ही प्रकरणं प्रचंड पेटली होती. महाराष्ट्रात गल्लो गल्ली धुमाकूळ, कुठली गँग उठते कोणाला मारून टाकते, रस्त्यावर आपला कोयता उगारला देत दानादन, कुणी कोणाला मारतोय. काय महाराष्ट्राची स्थिती झाली होती बघा, की ज्याच्यावर मीडिया फोकस एवढा आला होता की खरं म्हणजे मंत्र्यांनी उठल्यानंतर पाहून तोंडावर उघडून टीव्ही नाही बघायचा, वर्तमानपत्र नाही बघायचा, काही बघितलं तरी जिकडे तिकडे बदनामी, जिकडे तिकडे सरकार ऐके नाही. मध्यमवर्गीय माणूस रस्त्यावरून चालायला लागला, हे कोयता मारताय, गाडी पार्क करून गेला, हे गाडी तोडून टाकताय. ए आज काय पंधरा गाड्या फोडल्या, आज या गल्लीत फोडल्या, काल त्या गल्लीत फोडल्या. महाराष्ट्रात जिकडे तिकडे रात्रीच्या वेळेला गल्ल्या फोडत पोरं फिरतायत, त्यांना काय कोणी पकडत नाही आणि पकडले तर काय होत नाही, जामिनावर सुटतायत. मोठमोठे गुन्हे, बलात्कार, इकडे बलात्कार, तिकडे बलात्कार. पोरीवाळींना बाहेर पडणं अवघड झालं. इकडे लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी म्हणून पंधराशे रुपये दिले, हो तिकडे दारू मुबलक करायला निघाले. एक का दोन का तीन का चार का पाच, अरे शे पन्नास अशा गोष्टी अलीकडल्या काळामध्ये घडत गेल्या की ज्याच्यामुळे सरकारला रोज मीडियामध्ये मीडिया ट्रायल, जनता ट्रायल, लोक रस्त्यावर आक्रोश, ह्यावर आक्रोश मोर्चा, त्यावर आक्रोश मोर्चा, इथे टायर जाळले, मंत्रिमंडळ साधी होत नाही, मग मुख्यमंत्री ठरत नाही, मग उपमुख्यमंत्री घेणार की नाही कळत नाही, मग खाते वाटप होत नाही, मग पालकमंत्री ठरत नाही. काय झेड त्या सरकारच्या आबरूची.
एक एवढं बहुमत मिळून यांना महिना झाला तरी काही करता येत नाही. सरकारने स्थिर होत, बुडं त्याची स्थिर होत नाही. हाहाकार, बघावं त्या प्रश्नात गोंधळ, बघावं त्या प्रश्नात आपसातल्या मारामाऱ्या. महायुतीतले घटक एकमेकाच्या उरावर बसलेत, त्यांचे आणि यांचे चालू आहेत. रोज सकाळी आमचा संजय बोंबा बोंब करतोय, त्याचे मुद्दे हेच पुरवत आहेत. यांचे नेते बकाल बोलतायत, कुणाचे? महायुतीचे आमदार बोलतायत, खासदार बोलतायत, अध्यक्ष बोलतायत, माजी अध्यक्ष बोलतायत. जो जे येईल ते ओकतोय ओकाऱ्या, त्या ओकाऱ्यांवर पंचायतांच्या पिचकाऱ्या महाआघाडीच्या नेत्यांचा. ते बोलले, त्यांची ओकारी झाली की यांची पिचकारी, यांची ओकारी झाली की त्यांची पिचकारी. काय महाराष्ट्रामध्ये जे काय चाललं होतं ते सगळं या सरकारच्या विश्वसनीयतेला तर तडा देतच होतं. प्रतिमा भंगन चालूच होतं, भंजन. पण अशी स्थिती आली की अरे हे सरकार इतक्या प्रचंड बहुमताचं आहे, हे फडणवीसांख्या सारख्या बुद्धिमान, कर्तृत्ववान, चातुर्यवान, प्रतिभावान, वान वान वान, इतकी वानवा व्हावी, इतके वान असून काय चाललंय काय? ते काय रुसून गावी जाऊन बसतात उपमुख्यमंत्री वारंवार. अजितदादा काय असं गुरगुरत असतात सारखे. काय पालकमंत्री नेमतात काय, बदलतात काय, खाती देतात काय, बदलतात काय, बंगल्यावरून काय बांधतात. मग अरे काय अर्थच नाही यार, ह्याला सरकार म्हणतात का? मग आले मनोज जरांगे पुढे, ते म्हणाले मी आता उपोषणाला बसणार. तेही आमरण, सातवं आमरण उपोषण. अण्णा हजारेंनी काहीतरी किती केलेत जरा बघ बरं, साठ सत्तर तरी केले आहेत. अजून तो उच्चांक मोडायला मनोजजींना बराच वेळ लागणार आहे. त्यांना आता तर सातवं आहे, त्यांची सत्तर झाली, म्हणजे अजून त्यांना साठ सत्तर करायला बाकी असेल. सात म्हणजे काहीच नाही अण्णांच्या पुढे. बघ रे अण्णांची टोटल उपोषणं किती झाली आतापर्यंत, what ever it is. मी सांगू तुम्हाला, सरकारची मनापासून इच्छा होती. मी सांगतो तुम्हाला, फडणवीसांना वाटत होतं बाबा आता याच्यातून एकच माणूस मला वाचवेल, तो म्हणजे मनोज जरांगे. तो मस्त उपोषणाला बसेल छानपैकी. एकनाथ शिंदे पण खुश होते, चला ते उपोषणाला बसले. हा असो, तो मीडिया आहे तुमचा, त्याला टी आर पी पाहिजे. आता संतोष देशमुखचा टी आर पी किती दिवस चालणार, सुरेश धसचा टी आर पी किती दिवस चालणार? बरं त्यांना नवीन बोलायला नाही, त्या आरोपाला नाही, पण त्या वाल्मिक कराडला पकडलंय, पुढे काय घडत नाही आणि घडणार कसं? बरं वाल्मिक कराडला त्यांना पकडून काय फायदा नव्हता, त्यांना धनंजय मुंडेचा राजीनामा पाहिजे होता, तो तर देणार नाही. तो अजितदादांचा दत्तक पुत्र आणि फडणवीसांचा मानसपुत्र, पंकजा विरुद्ध लढवायला त्यांना धनंजय मुंडे हवा आहे, त्याला कसं नाही शिव देतील ते? त्यात परत क्लीन चिटचा सिलसिला, जिल्हे जिल्ह्यातून आपापसात मारामाऱ्या.
क्लीन चिट मिळाली ना राठोडला, त्या मुलीच्या प्रकरणाला, ते पण चालू. बरं, पोलिसांनी एन्काउंटर केला, लाखो लोक रस्त्यावर, काय एन्काउंटर करा, फाशी द्या, फाशी द्या, फाशी. पोलिसांनी दबावाखाली केला एन्काउंटर. आता पोलिसांनाच फाशी द्या, पोलिसांनाच फाशी द्या, का त्यांनी एन्काउंटर केला म्हणून? अरे लाखो लोकांनी सांगितलं फाशी द्या, हे खरंच फाशी दिलं. एक हरीचा लाल आला का रस्त्यावर? आला. ते जे लाख लोक उतरले होते ना त्या दिवशी बदलापूरला आणि इकडे तिकडे, आणि त्यातलं एक कुत्रं तरी भुंकलं का? बा करून भुंकलं की पोलिसांच्या बाजूने. अरे पोलिसांनी त्यांचा काय घरचा ना दुश्मन होता काय तो शिंदे कोण अक्षय, हा ना, तो काय त्यांचा दुश्मन होता? अरे त्यांनी तुमच्याकरता रिस्क घेतली आणि त्याला मारला, ठीक आहे, एन्काउंटर फेक असेल. अरे त्या आंध्रमध्ये हैदराबादला एन्काउंटर चार मारून टाकले असेच आरोपी बलात्कारातले. पोलिसांच्या विरुद्ध रिपोर्ट दिला असा न्यायालयीन न्यायालयीन न्यायाधीश नेमताना पण हे काय विचार करतात सरकार काय कळतच नाही. असे लोक नेमतात की जे तुम्हाला विरोधक लिहून तुमची वाजवतीलच, असेच नेमायचे. आखला नाही तुम्हाला कोण काय निर्णय देईल ते तुम्हाला कळत नाही, तुम्ही पुरावे काय दे. अरे त्या कर् कर्नाटक हैदराबाद हा आंध्रमध्ये, आंध्र सरकारने तो रिपोर्टच दुर्लक्षित करून टाकला, घेतलंच नाही, पोलिसांवर काही कारवाईच केली नाही. आमच्या इथे चालले ना जेलमध्ये, उद्या फाशी जातील हो. एक हे एवढे दोन लाख लोक रस्त्यावर होते ना, दोन लोक उतरले का रस्त्यावर? मीडियामध्ये घेतली बाजू, हाच मीडिया फाशी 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 हेडिंग देत होता. त्या मीडियाने काय लिहिलं परवा? शेवटी कायदा हातात घेणं योग्य नाही. हे तुमच्या ज्या दिवशी त्यांना एन्काउंटर झालं त्या दिवशी तुम्ही फडणवीसांचे फोटो छापले होते राव बदलापूर डोंबिवलीमध्ये. खरा योद्धा याला म्हणतात न्याय, आणि न्याय कोण? फडणवीसांचा फोटो. मग फडणवीसांचा फोटो, न्याय, एन्काउंटर, हा सगळे होर्डिंग लावले. मग लावा ना त्या पोलिसांचं होर्डिंग आणि त्यांच्या मागे असं देवेंद्र फडणवीस दाखवा ना, आशीर्वाद देताना त्यांना, वाचवा ना त्यांना. आता मेले ते, त्यांच्या बाजूने कोण नाही, फडणवीस पण नाही ना. फडणवीस पण म्हणतात कायदा त्याचं त्याचं काय जे असेल ते बघेल. हो बघेल ना, मग कशाला तुमचे होर्डिंग लावून घेतलेत तुम्ही? याला म्हणतात न्याय, हा फडणवीसांचा न्याय आहे, हं हा देवेंद्रचा न्याय, हा देवाभाऊचा न्याय. तुम्हीच ना. हे असं एकूण जर ना वाटोळं झालेलं असताना एकच मार्ग होता, म्हणजे हा जो फुल्या फुला मीडिया आहे त्याला नवीन विषय देणं, त्याला नवीन फोकस देणं, त्याला नवीन ठिकाणी वळवणं आणि त्याच्या मागे लाग. एकदा मनोज जरांगे हा विषय आता सुरू, आज पेपर बंद आहेत, आज सत्तावीस जानेवारीला मी तुमच्याशी बोलतोय. हे तर मला कधी कळलं, मी जगभर फिरतो, मला कधी कधी त्यांचा कुठला राष्ट्रीय दिवस आहे म्हणून दुसऱ्या दिवशी पेपर बंद आहेत हे तुम्ही जगात कुठे पाहिलं नाही. हे फक्त मला वाटतं महाराष्ट्रातच, दिल्लीत पण असं चालू असतात पेपर सगळीकडे.
आता ती काय किमया आहे, कशामुळे असं झालंय मला माहिती नाही. पेपरवाले काय त्याचं गणित आहे वेगळं. ते माझाच मित्र होता जगन्नाथ कोठेकर, त्याला श्रेय असं म्हणतात लोक की महाराष्ट्रातले पेपर बंद राहिले पाहिजेत असं त्यांनी निर्णय घेतला म्हणून पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी मला वाटतं आणखीन होळी बिळी असं काहीतरी आहे चार सण त्या दिवशी बंद ठेवतात. ठीक आहे, बंद ठेवले म्हणून काय फार आकाश कोसळतं असं नाही, पण जगात फक्त महाराष्ट्र हेच एक राज्य आहे आणि ते जगन्नाथ कोठेकरचं हे आहे कर्तृत्व की त्यांनी हे प्रथा टाकली. तो विषय सोडा, पण उद्या बघा ना तुम्ही, मनोज जरांगेशिवाय विषय नाही. हेडलाईन मनोज जरांगे काय म्हणाले, बरं एक चांगलं आहे, मनोज जरांगे टी आर पी मस्त देतात. याचं कारण सकाळी अकरा वाजता एक बोलतात, परत तीनला प्रेस कॉन्फरन्स घेतात, मग पाचला कोणीतरी भुजबळ म्हणा किंवा ते कोण काय रे तो त्यांचा ओबीसीचं लीडर आहे, त्याचं हे येतं, त्याचं सारखा यांच्या विरुद्ध बोलत असतो ना, लंके का तो? नाही नाही तो तो वेगळा आहे, ते सांग मला नाव जरा बघून. ते बोलतात, मग हा परत सहाला पण घेतो. दिवसभर twenty four by seven Manoj Jarange बातमी देतात. ही पिसाटासारखी त्याच्या मागे मागे राहतात. त्याचा फायदा काय? सरकार वाचवलं मनोज जरांगेंनी. लक्ष्मण हाके, लक्ष्मण हाके ते बोलणार, मग हे बोलणार, मग संजय राऊत बोलणार, मग भुजबळ बोलणार. हा बलात्कार बाजूला गेले, रस्त्या रस्त्यावर गाड्या फुटतायत, हॉकीस्टिक बाजूला गेले, जो उठतो तो कोयता घेतो आणि कुणालाही मारून टाकतो, विषय बाजूला पडला. जातीतली वैमनस्य, राजकीय लढाया, ह्याच्यावरून वाद, त्याच्यावरून वाद, हा त्याला शिव्या घालतोय, तो त्याला शिव्या घालतोय, हा त्याच्या विरुद्ध संडास करतोय तोंडातून, तो तिकडून आणखीन काय करतोय, हे सगळं जे आहे ते बाजूला पडणार, मीडिया फोकस राहणार मनोज जरांगेंवर. अरे काय पाहिजे सरकारला आणखीन? त्यांना तर हेच पाहिजे की बाबा आमच्याबद्दल नका बोलू, मनोज जरांगेंना आम्ही मोठे करायला तयार आहोत. बरं दुसरी गोष्ट, तुम्ही विचारा ना, फडणवीसांना विचारा, एकनाथांना विचारा, अजितदादांना विचारा, कोण तुमच्या जवळ आहे त्याला विचारा ना, किंवा त्यांच्या लोकांना विचारा की ते घाबरलेत का? अरे बापरे बापरे बापरे, आता मनोज जरांगे उपोषणाला बसले ते ही आमरण आहे, आता काय करायचं, मग त्यांना काही झालं तर? जराही लवलेश नाही भीतीचा. त्याचं कारण फडणवीसांना माहिती आहे, एकनाथ शिंदेना माहिती आहे, अजितदादांना यांना माहिती आहे, म्हणजे माहिती असणार की हे उपोषण कधी सुटणार, कोणत्या मुद्द्यावर सुटणार, कोणतं आश्वासन दिलं म्हणजे सुटणार. आतापर्यंत काय आश्वासनं कमी दिली आहेत का? पण निघाले ना एक बारा पंधरा सतरा वीस दिवस निघाले. परत आपल्या देशमुखांची मुली त्यांना साखर घालणार, पाणी देणार की दादा मनोज दादा नका आमच्याकरता तुम्ही जगलं पाहिजे. मग त्या आधी म्हणणार मी नाही औषध घेणार, मी नाही पाणी घेणार. मग त्या मुलीच्या आग्रहाखातर ते सलाईन लावून घेणार. मग हॉस्पिटलमध्ये दाखल होऊन पण उपोषण, ते आहेत ना एक खाली तिकडे याच्यामध्ये पंजाबमध्ये कोणीतरी बसले, ते सत्तर दिवस का साठ दिवस झाले हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होऊन उपोषण चालू आहे. नंतर सुप्रीम कोर्ट पण शहाणं आहे, ते म्हणतं की उपोषणाला नाही आम्ही विरोध करू शकत, हां आत्महत्येला विरोध करू शकतो, पण ही आत्महत्या असं उपोषणामुळे काही सिद्ध नाही झालेलं, त्यामुळे तेही नाही. तर त्यामुळे मनोज जरांगेचं उपोषण कधी सुटणार याची तारीख मी सांगितलं ना तर लोक बोंबाबोंब करतील माझ्या नावाने की तुला काय माहिती, कोणत्या आश्वासनामुळे सुटणार तेही माहिती आहे ना सगळ्यांना.
मॅटर कोर्टात आहे ना राजा, यांच्या हातात आहे का काही सरकारच्या? आहे नाही ना. पण मग सरकारच्या हातात नसलेल्या प्रश्नावर असलेलं उपोषण सोडवणं सोपं आहे ना. कुणबी देणार आहेत का प्रमाणपत्र सगळ्यांना? यांच्या बाप जन्मात शक्य नाही आहे ना. बाप जन्मात हे सरकार नाही, कुठलं महाआघाडी सरकार असतं तरी देऊ शकलं नसतं, आणि देणारच नाही आहेत. अरे द्यायचंच नाही आहे. पण मग निघाले ना आठ पंधरा दिवस, तोपर्यंत आणखीन वेगळे विषय निघतील. यांच्या बदनामीचा जो फोकस आहे तो तर कमी होईल. रोज उठून धनुभाऊचा राजीनामा द्या घ्या, हा काय तो, हा मस्तक, तो हस्तक, हां हा त्याचा आका, तो त्याचा वाका, बाकाचा काका, एकूण वळेल ना मीडिया बाबा. म्हणजे सरकारची आबरू जी अशी चिंध्या चिंध्या लोंबतीये ती जर कमी होईल की नाही. मनोज जरांगे यांनी सरकार आणलं, त्यांचे अभिनंदन, आभार. आता सरकार वाचवलं या सगळ्या बदनामीच्या मोहिमेतून, हे याच्याबद्दलही त्यांचे आभार. बरं, उपोषण कधी सोडवायचं आहे, कधी सुटणार आहे हे त्यांनाही माहिती आहे, सरकारलाही माहिती आहे. आणि शेवटी मनोज जरांगे शतायुष्य झाले पाहिजेत. अजून कितीतरी आता तरुण मुलगा आहे तो, अजून खूप वर्ष लढायचं आहे त्याला, खूप इश्यू सोडवायचे आहेत, खूप इश्यूंमध्ये खूप गुंते आहेत, ते सुटे सुटे सीमा प्रश्नाकरता किती उपोषणं झाली. आमचे सेनापती बापट, मी सेवादल परिवारातला होतो, त्यांनी किती उपोषण केलं, अगदी प्राणांतिक आमरण केलं. बेळगाव करता मुंबईत एकशे पाच माणसं मेली. हो ना, हो ना. ते एकशे पाच उभा होतात, त्यांना पेन्शन सुद्धा सरकार द्यायला तयार नव्हतं. हो ना. अरे असे एकशे पाच, एकशे एकवीस, एकशे सतरा हुतात्मे होतात. मराठा आंदोलनात झाले का नाही झाले, त्यांचं पुढे काय झालं त्याच्याबद्दल कोणी बोलतंय का आता? नाही ना. तर त्यामुळे सारांश सरकारला हे उपोषण हवं होतं, आणि ते हवं होतं याचं कारण ते उपोषण हे एका चौकटीत आहे हे त्यांना माहिती होतं. त्याची काय व्हायलंट रिपरकशन होऊन महाराष्ट्रभर दंगा पेटला आहे, हे पेटला आहे, ओबीसी मराठा युद्ध सुरू झालं आहे, गृहयुद्ध सुरू झालं आहे, महाराष्ट्राचा बांगलादेश झाला आहे वगैरे असं काय होणार नाही. मोठे मोर्चे निघतील, मोठे आक्रोश मोर्चे निघतील, सगळं रितसर होईल, पण त्याच्यातून काही भयंकर प्रक्षोभक असं काही नाही. प्रक्षोभक भाषण होतील, असे दंगे झोपे नाही होणार आहेत. संयमित पद्धतीनेच आंदोलन होणार आहेत. मीडिया सगळा त्याच्याकडे गेला की सरकारची ही जी रोज लखतर लोंबतायत ती वाचतील. सरकार मनापासून खुश आहे मनोज जरांगेंवर. हे उपोषण हवंच होतं आता त्यांना. बरं, त्यात त्यांचं बरं वाईट होणार नाही याची मी गॅरंटी देतो तुम्हाला. आणि मी गॅरंटी देतो याचं कारण त्यांनी गॅरंटी घेतलेली आहे. फडणवीस, शिंदे आणि यांना माहिती आहे, टाइम टेबल आहे त्यांच्याकडे.
ते जाहीर करणं म्हणजे त्यांचा मी केलेला विश्वासघात ठरेल की कधी ते उपोषण कुठल्या मार्गाने कसं सुटणार आहे, कोणते आश्वासन आहे, तो पण फॉर्म्युला तयार आहे. आता काय सांगायचं, जितकं बोलावं तितकं अधिक असतं. पण what ever it is, Manoj Jarange हा एक सरळ सच्चा विकला न जाणारा माणूस आहे. पण त्याचा दुरुपयोग करणारे लोक त्याच्याजवळही आहेत आणि त्याच्या विरोधातही आहेत, त्यांना आजूबाजूला पण आहेत. राजकीय हुशार असतात हो, ते कशाचंही हे करतात. तुम्ही तो सिंहासन किंवा सामना पिक्चर जर बघितला असेल तर त्यात बघा ना सगळ्यांना कसं मॅनेज करतात, हे करतात, आहे की नाही. आत्तापर्यंत सगळं होतच आलं आहे ना. तर त्यामुळे मनोज जरांगे मॅनेज होत नाहीत, पण मनोज जरांगेंचं आंदोलन मॅनेज होतं आणि ते करणारे हे इकडे बसलेत, तिकडेही बसलेत. त्यामुळे मनोज जरांगे यांचे आभार, त्यांना शुभेच्छा, पण त्यांनी त्यांच्या हेल्थची काळजी घ्यावी. आजपासून एक पंधरा दिवसाच्या आत मनोज जरांगेंचं उपोषण संपलेलं दिसेल तुम्हाला. पंधरा सतरा काय आता त्यांचं ठरलं आहे आपसामध्ये माहीत नाही मला, पण मनोज जरांगे शतायुषी होत ही त्यांना शुभेच्छा आणि त्याने अशी आंदोलनं करून सरकारला आणावं आणि वाचवावं ही देखील त्यांना विनंती. धन्यवाद. काही अधिक उणे बोललं गेलं असेल तर त्याबद्दल मी दिलगीर आहे, पण खरं बोलायला पाहिजे हो. सगळ्यांनीच खोटं बोलायचं, मग इतरांमध्ये माझ्यामध्ये काय फरक राहिला हो, म्हणून बोललो. क्षमस्व आणि धन्यवाद.